आपण हक्काच न्यूज चॅनल sakshamnews channal network ला सबस्क्राईब करा. श्री शाळेत बालानंदाचा उत्सव. सोनाळा येथे बाल आनंद मेळावा उत्साहात संपन्न. PM Shri जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मुलांची शाळा, सोनाळा येथे आज दिनांक 5 जानेवारी रोजी बाल आनंद मेळावा अत्यंत उत्साहपूर्ण व आनंदी वातावरणात पार पडला. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना व व्यवहारज्ञानाला वाव देणाऱ्या या मेळाव्याने संपूर्ण शाळा परिसरात चैतन्य निर्माण केले होते. या बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री शंकर भाऊ कांडेलकर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी समितीचे उपाध्यक्ष पती विनोद भाऊ सातव, सदस्य संतोष भाऊ तायडे, समिती सदस्य उज्ज्वलाताई नेवारे यांची प्रमुख उपस्थिती होती. शाळेच्या प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने पालकांनी उपस्थिती लावली. विद्यार्थ्यांनी ना नफा ना तोटा या तत्वावर विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स उभारून प्रत्यक्ष व्यवहाराचा अनुभव घेतला. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये नियोजन, जबाबदारी आणि संघभावना दिसून आली. मेळाव्यात गुलाबजामुन, दही वडा, कचोरी, भेळ, आलू वडा, मोमोज, मंचुरियन, पाणीपुरी, भेळपुरी, मेंदू वडा, कोथिंबीर वडी, खस्ता, पापडी, मसाला पापड, डोसा, इडली, सांबार, खमंग ढोकळा अशा विविध चविष्ट पदार्थांची रेलचेल पाहायला मिळाली. प्रत्येक स्टॉलवर विद्यार्थ्यांचा उत्साह आणि आत्मविश्वास ठळकपणे जाणवत होता. याप्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका कुमारी बोपटे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की बाल आनंद मेळावा हा केवळ खाद्यपदार्थांचा उपक्रम नसून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, संघभावना, नियोजन कौशल्य आणि व्यवहारज्ञान विकसित करणारा महत्त्वपूर्ण उपक्रम आहे. अशा उपक्रमांमुळे शिक्षण अधिक आनंददायी व जीवनोपयोगी बनते. या कार्यक्रमास गावातील सामाजिक कार्यकर्ते श्री विठ्ठल महाले, शाळेतील सर्व शिक्षकवृंद, पालक व विद्यार्थी यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सर्वांच्या सहकार्यामुळे हा बाल आनंद मेळावा यशस्वीपणे आणि आनंदात पार पडला. शिक्षणासोबत आनंद, अनुभव आणि संस्कार देणारा हा उपक्रम सोनाळा शाळेच्या शैक्षणिक वाटचालीत निश्चितच प्रेरणादायी ठरला. sakshamnews channal network करिता मुख्य संपादक श्री सुमेध भाऊ दामधर.